नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर अजून एक या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्रीला आजपासून सुरुवात होते. तर आज घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. तर इथं ना माझी सकाळची कामं आवरली, नंतर आंघोळ केली आणि दुकानात जाऊन दूध घेऊन आले. दूध घेऊन आल्यानंतर दूध तापायला ठेवलं. तर इथं मी सारखं बघत होते, कारण ना मी खिडकीत ठेवला होता कॅमेरा, कारण ना कसं प्रॉपर बसला का नाही ते मी सारखं चेक करत होते, कारण प्रॉपर दिसते का नाही ते. कारण कसं होतं ना, खिडकीतनं ठेवला होता तर हलत होता सारखं, त्याच्यामुळे मी तिकडं सारखं बघत होते. तर इथं दूध तापायला ठेवलं. तर आजपासून ना नवरात्री सुरू होते. तर बऱ्याच जणांना ना म्हणजे जास्तच लोक असतात ना, ते नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास धरतात. तर माझा तसा काही 9 दिवसाचा उपवास नाही आहे, मी फक्त पहिल्या दिवशीचा आणि शेवटचा म्हणजे उठता आणि बसता असे 2 उपवास धरते. तर इथं साबुदाणा भिजत घालत होते, कारण ना मला रात्री भिजत घालायचं लक्षातच नव्हता, म्हणून मग मी आता सकाळी साबुदाणा भिजू घालते. कारण ना काय आता दुपारी साबुदाणा करायचा 12 वाजता, तोपर्यंत भिजून जाईल. तर माझा उपवास असल्यामुळे त्या दोघांचा मला स्वयंपाक बनवायचा होता. मग चालला होता विचार की स्वयंपाकाला काय बनवू. तर इथं मी तुम्हाला बोलत होते, तर कारण बोलत होते आणि आत्ता व्हॉइस ओव्हर करते, कारण swaraj आणि वीरांचा दोघांचा गोंधळ खूप जास्त होता आणि खिडकीत मोबाईल ठेवला होता, त्याच्यामुळे बाहेरचा पण आवाज जास्त येत होता. त्याच्यामुळे मी आवाज बंद केला आणि व्हॉइस ओव्हर देते. घरात लहान मुलं असल्याने त्याच्यामुळे आदला म्हणजे भांडी तर वाजव काहीतरी वाजव असं सुरू राहतं. तर मी म्हणजे आज मी म्हणलं की चला आजपासून मी ना आता दररोजचे व्हिडिओ म्हणजे मोठे व्हिडिओ अपलोड करीन. पण काय होतं ना, शक्यच होत नाही, काही ना काही लहान मुलं असल्यामुळे काही ना काही सुरू राहतं त्याच्यामुळं. तर इथं मी चहा बनवते आता माझ्या एकटीसाठीच. तर उपवास आहे, उपवास तर आहेच, पण दररोज पण आंघोळ केल्यानंतर अगोदर चहा लागतोच. मी तर इथं चहा बनवून घेते आणि त्या दोघां तिघांसाठी मी आता नाही इथं वरण भात डाळ भात लावून नंतर मग भाजी चाललाय विचार काय करू काय करू. तर मोठा व्हिडिओ काढायला कसं शूट करणे, पुन्हा नंतर एडिटिंग करणे, अपलोड करणे, असं त्यामागं ना बरंच असं म्हणजे मेहनत आहे, तेवढी तर करावीच लागणार आपल्याला. पण ते काय होतं ना, लहान मुलं असल्यामुळे मला काही ते होत नाही. मग जरी व्हिडिओ काढून ठेवला तरी ते अपलोड करणं विसरतं. तर हा व्हिडिओ आहे ते 1 तारखेत म्हणजे किती, हां 3 तारखेचा आहे, घटस्थापने दिवशीचा. मी अपलोड करते आज म्हणजे 5 तारखेला, कारण 2 दिवस मला काही जमलंच नाही त्याच्यामुळे. तर आज मी अपलोड करणार आहे 3 तारखेला. तर आता इथे चहा मस्तपैकी उकळला आहे. आता मी चहा मस्त थोडंसं निवांत बसून चहा घेते.
असं नाही की मी पण बरेच बरेच म्हणजे बायकांचे यूट्यूबला व्हिडिओ असतात, म्हणजे व्लॉगिंग असतात, आपलं घरातलं रुटीन असतं, मीही त्यांचं बघते आणि त्यांचं बघूनच प्रयत्न म्हणजे करण्याचा प्रयत्न करते. पण कसं होतं ना, आता इकडे
विराज, तुला जायला येत नाही. विराज, बाहेर ये, चल. जायला येत नाही तुला. Swaraj, ये बाहेर, चल.
तर मी चहा घेत होते आणि त्या दोघांचा गोंधळ असा सुरू होता. Swaraj गेला होता बेडच्या खाली, कारण बॉल गेला होता म्हणून तो काढायला गेला होता झाडू घेऊन. तर त्या विराजला वाटलं की ते खेळायला खाली गेला, त्याच्यामुळे त्याला पण जायचं होतं आणि त्याला काही जाताच येत नव्हतं म्हणून तो ओरडत होता. तर मग काय थोडंसं मी त्यांच्यासोबत बसले, थोडासा टाईम घालवला. नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इकडे शेंगदाणे भिजत घातले आणि डाळ भात लावला, कुकर लावलं. तर दररोज डाळ भात लावावाच लागतो मला, कारण दोघांना लागतो. त्याच्यामुळे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर दूध तापायला ठेवलं आणि इकडं कोबी होता. तर कोबी ना दोन म्हणजे 4-5 दिवस झालं कोबी घेऊन ठेवला होता. तर कोबी घेतला होता मंचुरियन करण्यासाठी, कारण Swarajला खायचं होतं मंचुरियन. तर म्हणलं चला करून देऊया, करून देऊया, पण काय मला वेळच भेटला नाही आहे त्याच्यामुळे. तर मग मी कोबी काढला तर Swaraj म्हणते, मम्मी मंचुरियन करायचं होतं कोबीचं आणि तू करतेस भाजी. तर म्हणलं ठीक आहे, जाऊ दे, नंतर तुला एका दिवशी मी मंचुरियन करून देते सुट्टीच्या दिवशी. आज काय भाजीला काही नव्हतं, त्याच्यामुळे मग कोबी केली, त्याला डब्याला पण कोबीच केली. तर इथं कुकर लावून घेतलं आणि कोबीची भाजी करून घेतली. कोबीची भाजी केल्यानंतर मग मी Swarajचा म्हणजे तोपर्यंत टाईम झालाच, त्याला आंघोळीला पाणी वगैरे दिलं, त्याचं आवरलं आणि त्यानंतर त्याचा टिफिन भरून ठेवला. कोबीची भाजी आणि चपाती त्याला टिफिनला दिली, घरी डाळ भात खाल्ला. आणि Swaraj स्कूलला गेल्यानंतर मग विराजला आंघोळ घालून त्याला झोपवलं. तर Swaraj स्कूलला गेल्यानंतर त्याला पाठवलं स्कूलला आणि विराजला झोपवलं, सगळी कामं आवरली. आणि दुपारची 1 वाजला आणि आज होता ना पिवळा कलर, पहिल्या दिवशीचा पिवळा कलर, येल्लो कलर होता. तर मी सकाळी घातली होती रेड साडी. तर काय होतं ना, ही आहे काटापदराची साडी आणि हे साडी घालून काम करणं शक्यच नाही आहे. तर कामं तर केलीच असती कशी तर, पण कसं होतं ना, आपली साडी खराब होऊन जाईल, पीठ लागणार, तेल लागणार. आपल्याला सवय असते हातात हात म्हणजे स्वयंपाक करत करत हात धुवून हात पुसणार, मग त्याच्यामुळे मी काय सकाळी घातली नव्हती. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तर मी ते पण म्हणजे तुमच्याशी बोलते, पण काय होते ना, बाहेर ना आमच्या इथे थोडंसं काम सुरू होतं, त्याच्यामुळं ड्रिल मशीनचा आवाज येतो, त्याच्यामुळे मी व्हॉईस ओव्हर करते. तर धन्यवाद सगळ्यांना, बाय बाय.